मंडळी, धारावी म्हटलं की जगातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी हे गणित काही चुकलेलं नाही. तर मी तुम्हाला घेऊन आली आहे धारावीतल्या काळ्या किल्ल्यातील हनुमान सेवा मंडळाच्या गणपतीला. तर या गणेशोत्सवाची एक खासियत अशी आहे की हे मंडळ दरवर्षी इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करतं, सोबतच समाज प्रबोधनाची एक छान कन्सेप्टसुद्धा देतं आणि ही कागदी कागदी लगद्याची मूर्ती त्यांनी बनवलेली आहे आणि त्याचंच दर्शन मी तुम्हाला घडवते आहे. आणि सोबतच आपण बातचीत साधणार आहोत हनुमान सेवा मंडळाचे सचिव प्रमोद खाडे यांच्यासोबत आणि बघूयात ते आपल्या धारावीकरांसाठी काय संदेश देत आहेत, पूर्ण जगाला ते धारावीचं एक उत्तम उदाहरण म्हणून काय सांगतायत पाहूयात.
नमस्कार, मी प्रमोद जगन्नाथ खाडे, श्री हनुमान सेवा मंडळाचा सचिव. एक हे मंडळ गेले बासष्ट वर्ष धारावीसारख्या विभागात सामाजिक देखावा घेऊन गणेशोत्सव साजरा करत आहेत. यंदाचं मंडळाचं त्रेसष्टावं वर्ष आहे. दरवर्षी आम्ही गणेशोत्सवाच्या माध्यमातून लोकांपर्यंत सामाजिक विषय घेऊन जातो. मुंबईमध्ये गणेशोत्सव सर्वच मंडळं स्था स्थापन करतात, पण खरं गणेशोत्सवाच्या माध्यम माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं हे एक मोठं माध्यम आहे.
बरोबर.
लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असलेला गणेशोत्सव साजरा करण्याची आज आपल्याला गरज आलेली आहे आणि हे करणं गरजेचंच आहे.
अ, आत्ता आपण तुमच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि धारावी पुनर्वसनासारखा तुम्ही इथे इशू मांडलेला आहे लोकांसमोर आणि हे समाज प्रबोधन करताना तुम्हाला काय अडचणी आल्या आणि म्हणजे तुम्ही हा विषय चांगलाच घेतलेला आहे, पण मंडळाची साथ काय लाभली या निमित्ताने?
खरं तर धारावी म्हटल्यावर लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन एक झोपडपट्टी, म्हणजे आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी, जना जसं काय आम्हाला हा वर्ल्ड रेकॉर्ड असलेला एक कप आम्हाला दिलेला आहे जगाने.
बरोबर.
खरं तर आम्ही खरंच झोपडपट्टीवासी आहोत, आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. पण आम्ही किती दिवस झोपडपट्टीत राहायचं? आमच्या गेल्या चार पिढ्या धारावीतच गेल्यात. आमची येणारी पिढी कमीत कमी त्यांनी तरी इमारतीत जावं. आम्ही झोपडपट्टीत राहतोय, आमच्यातले बरेच लोक सुशिक्षित आहेत, चांगले ग्रेडला I S I P S अधिकारी आहेत, मोठे मोठे डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत. आम्ही अभिमानाने सांगतो आम्ही धारावीकर आहोत. पण आम्हाला झोपडपट्टी हा टॅग आता आम्हाला काढून आम्हाला बिल्डिंगमध्ये स्थापित व्हायचं आहे. पण हे करत असताना आम्हाला धारावीकरांना गृहीत धरणं गरजेचं आहे. आम्हाला धारावीतच पुनर्वसन झालं पाहिजे आमचं. आमच्या मुलांना शिकण्यासाठी चांगल्या शाळा उपलब्ध झाल्या पाहिजे, त्यांना खेळण्यासाठी गार्डन उपलब्ध झाले पाहिजे, त्यांच्यासाठी हॉस्पिटल झाले पाहिजेत. हे सगळी आमची स्वप्न आहेत.
अ, जसं की तुम्ही म्हणालात की यंदाचं तुमचं त्रेसष्टावं वर्ष आहे, तर तेव्हा काही सोशल मीडिया वगैरे काही प्रचलित नव्हतं फार, तर आत्ता सोशल मीडियाचा काळ आहे, तर इंस्टाग्राम रील्स वगैरे यामार्फत आपलं मंडळ सगळीकडे पोहोचतंय.
अजिबात नव्हतं.
तर सध्या अ, युवा पिढीचा काय रिस्पॉन्स आहे, त्यांची काय मदत होते तुम्हाला आणि सोशल मीडियाची काय मदत होते?
बरोबर. मग सोशल मीडियामुळे तर आज आम्ही मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचलो आहोत. त्याची दखल घेऊनच मुंबई महानगरपालिका, लोकसत्ता, महाराष्ट्र शासनातर्फे विविध पारितोषिके आम्ही मिळवलीत. या सोशल मीडियामुळेच आज आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकलो.
अ, युवा पिढी काय म्हणते धारावीतली?
हा जो आपल्या मागे देखावा जो उभा केलेला आहे, या इथल्या स्थानिक मंडळाचे कार्यकर्ते तसेच आमच्याच विभागातून शिकत असलेले काही आर्किटेक्चरचे विद्यार्थी आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही हे सर्व उभं केलेलं आहे. म्हणजे धारावीत सुशिक्षित लोक आहेत ना, त्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
अ, यामार्फत तुम्ही समाज प्रबोधन केलं आहे, तर मग अ, वेगवेगळे मीडिया चॅनल्स येतात, कव्हरेज करतात, तर त्याने तुम्हाला काही फायदा झाला आहे का?
नक्कीच नक्कीच आमचा हा आम्ही दरवर्षी काही ना काही विषय घेऊन लोकांपर्यंत जातो. याच्या अगोदर कोणी विचारही केला नव्हता. महिलांच्या मासिक पाळीबाबत आम्ही खुलेआम चर्चा घडवली होती.
वा,
पुन्हा मोनोपॉजसारखा म्हणजे बाईपण भारी देवा हा फक्त लोकांनी पिक्चर बघितला, पण त्यातला जो एक चार श चार शब्दांचा जो म्हणजे जो एक शब्द होता मोनोपॉज, तो आम्ही लोकांना उलगडा करून दाखवला की बाईची मासिक पाळी बंद होण्याच्या दरम्यान बाईची जी परिस्थिती होते, मानसिक परिस्थिती होते, तिच्या जीवाची होणारी घालमेल, तो आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला.
खूप मोठा विषय आहे. बरोबर. बरोबर.
अंध अपंग मुलांनी तसेच जे गतिमंद मुलं असतात त्यांनी त्यांच्या हस्ते घडवलेला गणपती आम्ही इथे स्थापित केलेला, त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तू आम्ही इथे विक्रीला ठेवल्या.
धारावी म्हटलं की झोपडपट्टी आणि झोपडपट्टी म्हटलं की धारावी, हे मुंबईतलं आपलं धारावीबद्दलचं अ, गणित आहे सगळीकडे. तर धारावीसारख्या या आपल्या छोट्याशा काळ्या किल्ल्यामध्ये अगदी कागदी लगद्याची मूर्ती तुम्ही इ- बसवली, इको फ्रेंडली गणेशोत्सव आपण साजरा करतोय, तर ही संकल्पना कशी सुचली?
आम्ही कागदी लगद्याच्या मूर्तीबरोबरच आमचं जे डेकोरेशन तुम्ही पाहाल तिथे कुठेही थर्मोकॉलचा वापर नाही आहे, कुठेही पर्यावरणास हानी करणारी वस्तू आम्ही वापरलेली नाही आहे. आम्ही आमचा कल हा पर्यावरण स्नेही म्हणून आम्ही ओळखले जातो. आम्ही कुठेही पर्यावरणाला हानी होणारी कुठलीही वस्तू इथे वापरत नाही आहे. दोन हजार तेरामध्ये आम्ही अवयवदान हा विषय घेऊन समाज प्रबोधनपर गणेशोत्सव साजरा केला होता. त्यावेळी आम्हाला मुंबई महानगरपालिकेतर्फे संपूर्ण मुंबईमध्ये प्रथम पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. ही ती गणेशाची मूर्ती खरंच आमच्यासाठी तो सौभाग्याचा दिवस होता. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे कुठेही वळून न पाहता गणेशोत्सव साजरा करीत आलो. यापूर्वीच गणेशोत्सव साजरा करीत होतो, पण तेव्हापासून आम्ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याकडे आमचा कल वाढत गेला. त्याचबरोबर गणेशोत्सवाच्या माध्यमातून आम्ही समाज प्रबोधनपर विषयही घेऊन समाज प्रबोधन विषय घेत घेत त्याची मिरवणूक आणि विसर्जन हे देखील अत्यंत साध्यापणाने आम्ही साजरा करीत आहोत. यंदाचं आमचं त्रेसष्टावं वर्ष आहे. त्याच्या कालखंडामध्ये लोकसत्ता, महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभाग तसेच भारतीय जनता पार्टीने आयोजित केलेली स्पर्धा होती, अखिल गणेशोत्सव महासंघ तसेच अन्य काही संस्था आहेत, धारावी पोलीस स्टेशन, लोकसत्तेचे इतर विभाग यांच्यातर्फे आम्ही पारितोषिके मिळवली होती.